आज आपण अंबाजोगाई या ठिकाणी MCDच्या वतीनं आयोजित केलेल्या अन्नधान्य व मसाले प्रक्रिया प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये सोयाबीन या एका धान्यापासून अनेक पदार्थ तयार करता येतात याची माहिती घेतोय. त्यापैकी प्रत्यक्ष प्रॅक्टिकल करत असताना सोयाबीनचं पीठ, त्याच्यानंतर सोयाबीनची कॉफी आणि त्याच्यानंतर हे सोयाबीनचे खारमुरे हे आपण आज बनवलेले आहेत. सोयाबीन का खायचं, कसं खायचं आणि कशासाठी खायचं? सोयाबीनमध्ये प्रथिनं अधिक आहेत, जीवनसत्व जास्त आहेत, खनिजं जास्त आहेत, म्हणून सोयाबीन खायचं. 10 इसेन्शियल असलेले अमायनो आम्ल जे आहेत त्याच्यापैकी 7 एका सोयाबीनमध्ये आहेत, म्हणून सोयाबीन खायचं. विशेषतः पहिल्यांदा आरोग्याचा जर विचार केला तर माझ्या माहितीप्रमाणे मी जेवढा अभ्यास केला त्याच्यामध्ये मी असं म्हणतो, सर्व रोगावरचं सगळ्यात मोठं औषध म्हणजे सोयाबीन. प्रतिकारशक्ती वाढवण्याचं, बांधा स्ट्रॉंग बनवण्याचं, माणसाला काम करण्याची ऊर्जा देण्याचं काम करणारा पदार्थ म्हणजे सोयाबीन. नियमित पद्धतीनं 3:1 भाग या प्रमाणामध्ये जर सोयाबीनचं सेवन केलं तर आपलं आरोग्य हेल्दी राहायला मदत होते. महिलांचे कॅन्सरसारखे आजार असतात, त्याच्यानंतर शुगरसारखे असतात, हार्टसारखे असतात, त्याच्यानंतर BP सारखे आजार असतात. ह्या आजाराला कंट्रोल करायचं काम सोयाबीन करतं. जाडी कमी करायचं असेल तरी सोयाबीन हे औषध आहे आणि ज्याचा बांधा शिडशिडीत आहे किंवा सडपातळ आहे त्याला चांगला मजबूत बांधा बनवायचा असेल तरी सोयाबीन हे खाल्लं पाहिजे. पण खाण्याचं एक प्रमाण आहे, साल काढून खाल्लं पाहिजे आणि 1 किलोसाठी 200 ग्राम या प्रमाणामध्ये त्याचा वापर आपल्याला करता आला पाहिजे. जर आपल्याला ही योग्य पद्धत जर निवडता आली आणि टप्प्याटप्प्यामध्ये मात्रा काही प्रमाणामध्ये वाढवली तर अधिक चांगल्या पद्धतीनं कुटुंबाचं उदरभरण चांगलं होऊ शकतं. उदाहरणार्थ जर बघितलं, हे पीठ आहे, हे पीठ प्रत्येक भाजीमध्ये, प्रत्येक गव्हाचं पीठ असो, ज्वारीचं पीठ असो किंवा बाजरीचं पीठ असो, त्याच्यामध्ये तुम्हाला ह्याचा वापर करता येऊ शकतो. म्हणजे किती प्रमाणात वापरायचं तर 3:1 भाग. समजा ह्या वाटीनं एक वाटी 2 वाट्या पीठ घेतलं तर 1 वाटी हे पीठ घेऊन तुम्हाला वापर करता येऊ शकतो आणि पोषण मूल्य वाढवता येतं. ही कॉफी कशी प्यायची हाही प्रश्न आहे प्रत्येकापुढं. मी म्हणलं 1 कप दूध घ्या, तुमच्या आवडीप्रमाणे त्याच्यात साखर टाका, पोहे खायच्या चमच्यानं अर्धा चमचा त्याच्यामध्ये टाका आणि ह्याला घोळून घ्या व्यवस्थित आणि पीत राहा. छानपैकी हे कॉफी होते.
चहा पिण्यापेक्षा हे जर पित राहिलं तर आपलं आरोग्य हेल्दी राहायला सुद्धा मदत होते. आज ही खारमुरे बनवलेले आहेत. आपल्याकडं ही लहान लेकरं होती, त्यांनी सुद्धा याची टेस्ट बघितलेली आहे. खूप छान पद्धतीचे खारमुरे आहेत. आपल्यालाही खाण्यासाठी सालीसगट वापर करायचा आहे. आता अनेकांचा प्रश्न आला की पहिल्यांदा सांगत असताना साल काढून खा म्हणतात आणि आता हे सालीसगट खा म्हणतोय, कारण ह्याला आपण गरम पाण्यामध्ये 2-3 वेळा डुबवलं, 5-10 मिनिट दडपून ठेवलं, नंतर सोडलं, मीठ चोळलं आणि ह्याला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलं. भाजून घेतल्यावर हे अशा पद्धतीचे खारमुरे तयार झालेले आहेत. म्हणजे ह्याच्यातली जी तीव्रता आहे सालीमधली, अँटीट्रिप्सिन नावाचा विषारी घटक आहे, त्याची कमी होते. जवळपास 80 ते 85% हे फ्री झालेलं असतं आणि सालीसगट खायला काही याला हरकत नाही. अशा पद्धतीनं आज आपल्याला सोयाबीनचे 3 पदार्थ आपण शिकलो. उद्या आपल्याला सोयाबीनचं दूध, सोयाबीनचं पनीर आणि त्याच्या व्यतिरिक्त एक राहिलेला कुठलाही पदार्थ आपल्याला ऐन वेळेला ठरवू आपण. तुमची तयारी असेल तर त्यावेळेस आपण सांगू. ठीक आहे.